नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण उपवासासाठी बटाटे कसं बनवायचं ते सांगणार आहे. आता श्रावण चालू झालेला आहे, कोणाकोणाचे महिन्याचे सुद्धा उपवास असतात, कोणाचे दर सोमवारी असतात. तर आपण आता ह्याच्यामध्ये कढई तापलेली आहे, त्यात थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. आपलं तेल देखील मस्त गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिरलेली हिरवी मिरची टाकायची. तुम्ही कुटून घेतली तरी देखील चालेल. मिरची आता मस्त आपली भाजून झालेली आहे. आता हे मी उकडलेले बटाटे आहेत, ते तर 2-3 घेतलेले आहेत मी. आता हे टाकणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. आता त्याला थोडंसं हलवून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. आता त्याला मस्त हलवायचं. आता थोडं गरम झालं की आपलं मस्तपैकी बटाटा खायला रेडी आहे उपवासाचं. बघू शकता किती छान असं मस्त झालेलं आहे. आता सारखी सारखी खिचडी खायची असली की कंटाळा येतो, मग कधीमध्ये हे देखील बनवून बघा. हे बघू शकता मस्त असं गरमागरम आपलं उपवासाचा बटाटा बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.